प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वय प्रधान भूमीत विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञान मंदिरात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मन करारे प्रसन्न ही साऱ्या संतांची शिकवण. हे मन शांत कशासाठी ठेवावं आणि कसं ठेवावं याचकरता व्याधी निवारणार्थ, स्वास्थ्य रक्षणार्थ असणारा हा आरोग्यविषयक विशेष कार्यक्रम आभा आणि जीवनशैली. डॉक्टर सुनील कुमार थिगडे हे ऑरा निसर्ग उपचार तज्ज्ञ आहेत. गेली 18 वर्षे आणि त्याहून अधिक वर्षांपासून ते या क्षेत्राशी निगडीत आहेत. त्यांच्याचकडून घेऊयात माहिती. व्यक्तीचे प्रभावी ऑरा हा समाजाचा भाग झाल्यास समाजाचे उत्कृष्ट प्रतिबिंब हे राष्ट्रामध्ये उमटत असल्यामुळे राष्ट्रीय आभा मंडळात परिवर्तन कसे घडू शकते हे पाहूयात आजच्या भागातून.
आभा परिवर्तन, ज्याला आपण ऑरा ट्रान्सफॉर्मेशन म्हणू, अशा उद्देशाने आपण केलं गेलं पाहिजे. अनेक बाह्य गोष्टींमुळं किंवा आपल्या खाण्यापिण्याच्या वेगवेगळ्या चुकीच्या सवयीमुळं किंवा अनैसर्गिक अशा वागण्यामुळं, आचरणामुळं किंवा आपला विचार करण्याच्या पद्धतीमुळं आपण अनेक गोष्टी ह्या दूषित गोष्टी आपल्या मनावर आणि शरीरावर त्याचे परिणाम करत असतो आणि ह्यामुळंच आपला ऑरा हा बिघडतो. बिघडलेला ऑरा दुरुस्त करणं किंवा तो चांगल्या ऑरामध्ये परावर्तित करणं म्हणजेच ऑरा ट्रान्सफॉर्मेशन. हे करत असताना काही चांगल्या गोष्टी आपल्यामध्ये आणल्या तर हे आभा परिवर्तन निश्चितपणे होऊ शकेल. यात मुख्यत्वे आहार, विहार आणि विचार ह्या तीन गोष्टींचा समावेश आपण करूयात. आहार जर सात्विक असेल तर आपली आभा सात्विक होईल, त्यामुळं सात्विक आहाराचा विचार करणं गरजेचं आहे. शिस्तप्रिय जीवन जगणं गरजेचं आहे. जीवनशैली आपल्या पूर्वजांनी अनेक पद्धतीने जीवनशैली आपल्याला सांगितलेली आहे, पण त्याचा अंगीकार आपण करत नाही आणि त्यामुळं सकाळी लवकर उठणे, त्यानंतर व्यायाम करणे, दूध पिणे, दैनंदिन कामकाज उरकणे, संध्याकाळी फिरणे, अशा अनेक गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. निसर्गामध्ये जाणं, आजकाल याचा अभाव अत्यंत जाणवतो आणि म्हणूनच सगळ्यांचे आभा बिघडल्यासारखे झालेले. आपण ह्या गोष्टींचा समावेश आपल्या दैनंदिन जीवनात केला पाहिजे आणि यातून स्वतःचं व्यक्तिमत्व आपण एक चांगला आभा, एक चांगला ऑरा म्हणून विकसित केलं पाहिजे. आपला स्वतःचा ऑरा चांगला झाला तर आपण समाजासाठी काही काम करू शकू आणि या समाजाचाही ऑरा आपण बदलू शकू. समाजामध्ये अनेक गोष्टी ज्या की षड्रिपू आहेत त्यांच्यापासूनची मुक्तता आहे, त्यानंतर प्रेम, जिव्हाळा, स्नेहभाव हा वाढवून समाजाचाही ऑरा आपण बदलला पाहिजे आणि समाजाचा ऑरा जर बदलला तर आपला राष्ट्राचाही आभा बदलेल आणि त्यातून एक राष्ट्रीय उद्देश सफल होईल आणि मुख्य म्हणजे भारताचा एक सकारात्मक आणि चांगला ऑरा हा जगाला मिळेल याची खात्री या आभा परिवर्तनातून आपल्याला मिळू शकेल. आभा परिवर्तनासाठी अनेक प्रकारची माध्यमं आहेत, त्याच्यामध्ये हिलिंग टेक्निक्स आहेत, प्राणिक हिलिंग आहे, त्याचबरोबर रेकी आहे, हिलिंगचे वेगवेगळे प्रकार आहेत, कलर थेरपी आहे, म्युझिक थेरपी आहे. चांगलं संगीत जर आपण ऐकलं तर चांगल्या संगीतातूनही आपल्याला आनंद मिळतो आणि आपला आभा निश्चितपणे चांगला होतो. तर असे अनेक मेथड्स आहेत. आमच्याकडे आम्ही जवळजवळ 30 प्रकारच्या थेरपीज ह्या आभा परिवर्तनासाठी ठेवलेल्या आहेत आणि यातून अनेक लोकांनी त्याचा फायदा घेऊन स्वतःचा आभा चांगला केलेला आहे आणि त्यांच्या जीवन हे यशस्वी करतानाच एका उच्च ध्येयाप्रत ते पोहोचलेले आहेत. हा संदेश याद्वारे मी आपल्याला देऊ इच्छितो की आभा चांगली असेल तर आपलं व्यक्तिमत्व चांगलं होईल आणि ह्या व्यक्तिमत्व विकासामुळे आपण आपली कर्तबगारी, आपला आत्मविश्वास, आपलं नैराश्य घालवणं ह्या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. तर याचा अनुभव आणि अनुभूती आपण नक्की घ्याल.
आभा आणि जीवनशैली या कार्यक्रमाचा आजचा हा शेवटचा भाग. गेले अनेक आठवडे आपण या विषयीची माहिती घेतली. ही माहिती आपल्याला नक्कीच उपयुक्त ठरेल अशी आशा वाटते. अशाच नवीन कार्यक्रमासह भेटूयात एका नव्या कार्यक्रमात. बघत रहा Vishwashanti Darshan हे चॅनेल. नमस्कार.